हाय नमस्कार मित्रांनो, मी आलेले आमच्या नवीन घरी, म्हणजे हो अ, बांधकाम सुरू आहे तिथे बांधकामावरती. तर इकडे बघू शकता आमचं घर, असं वाटते कधी कधी येईल राहायला. खूप खूप आता बघू आपण काय काम झाले. मी तरी पण दहा पंधरा दिवसापूर्वी आले होते, तर आता खूप दिवसानंतर आले. जवळच आहे पण यायला वेळ मिळत नाही. इकडं फरशी झालेली आहे. तर सगळ्यांचा क्वेश्चन होता की जी शेवटची फ फरशी हां पायरी आहे का, तर ती पायरीवर हे जे आपण ब्लॅक कलरचं सगळ्या पायऱ्यांना लावलेलं आहे, ते खालच्या पायऱ्या मला नाव नाही माहीत, I think granite का काहीतरी. तर खालच्या पायरीला का नाही लावलं, तर खालच्या पायरीला लावलं असतं तरी ते वेस्ट गेलं असतं, कारण आम्हाला इथपर्यंत सगळं हे समोर हे खोल गाय बघू शकता तुम्ही, म्हणजे एवढं चढ नाही आहे, तर आम्हाला इथपर्यंत भरून घ्यायचं आहे मुर मुरु मुरमानी, तर त्याच्यामुळं नाही टाकलं. किती घाण झाली बघा फरशी, मला तर पुसायचंच लोड यायला लागलाय, मी इथं आल्यावर पुसू कशी. वाव. तर पी ओ पी सुरू आहे, बघू शकता. हा आहे आमचा हॉल. तर पी ओ पीचं काम, बापरे केवढं मोठं कुत्रं होतं. तर आता सध्या ह्या कुत्र्याचाच अड्डा झालेला आहे असं वाटायला लागले. इकडं लाईट फिटिंग पण झालेली आहे, तुम्ही बघू शकता. लाईट फिटिंग झाली आहे, लाईट फिटिंग झाली, मग पी ओ पी सुरू आहे. हे बघा शिवांशची रूम, याच्यात पण लाईट फिटिंग झाली आहे. समोर बाथरूममध्ये इकडं ही आमची बेडरूम, इथं पण पी ओ पी, इकडं पण पी ओ पी झाली आहे. आमची बेडरूम आहे. तर आणि आम आम आमचं आता घर कसं होणार आहे याचा आम्हाला आमच्या जे इंटेरियर इंटिरियर डिझायनर आहेत त्यांनी ओव्हरऑल लुक पण दिलेला आहे घराचा. बाथरूममधलं पण झालेलं आहे फिटिंग. तर आमच्या लक्षात आले म्हणजे कुठे काय येणार आहे, कुठं काय येणार आहे. आमचं किचन सगळ्यात फेवरेट माझी जागा, कारण जसं गार हवा वगैरे फ्रेश सगळीकडेच येते, पण ही बाल्कनी माझी फेवरेट आहे. इथं खूप छान वाटते, खूप रिलॅक्स वाटते. मी तर माझा मला वाटतं मोस्ट ऑफ the time इथंच घालवेल, कारण मला खूप इथं निवांत छान वाटते. आमच्या जे किचन आहे का, किचनच्या बाहेरच्या साईडला, आणि व्ह्यू पण इथला खूप सुंदर आहे, म्हणजे नाही का एकदम नैसर्गरम्य वातावरण आहे, निसर्गरम्य. इकडं मागं पण बघू शकता तुम्ही, खूप छान वाटायला आता. जसं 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 एक एक गोष्ट व्हायली तसं तसं छान वाटायला. इकडं हे हे झालेलं, हे असंच नाही आहे, तर याला आपण पूर्ण फर फर् फर्निश करायला फर्नी फर्निचर करायला लागलो, म्हणजे पूर्ण घरात आपण फुल फर्निश करायला लागलो. तर इथं पण पूर्ण फर्निचर येणार आहे. इकडं पण इथं येणार आहे आमचा डायनिंग टेबल, म्हणजे जागा कमी आहे, स्पेस तो काय म्हणतात त्याला, फोल्डिंगचा डायनिंग टेबल आहे, म्हणजे जेव्हा आपल्याला जेवायचं तेव्हा खाली घ्यायचा, नंतर आपण वरी लावून ठेवू शकतो असं.
शिवाला वाटतं. हा, मी एवढं एकटी कधी पुसणार बाबा. नका मारू आता, नका. चावायला आलत का इकडं शिवांश? हं, त्याच कामाचा आहे तो. चावतो मग आपल्या वाघाला ना. काय करते न पप्पा त्याला सांग. हे मारते म्हणावं. आपल्या वाघाला मारले होते पप्पा, मारते की त्याला.
हॅलो.
आपल्या इथं राहायला येते शिवांश. हा, कधी यायचं? छान आहे का आपलं घर?
बरोबर.
कुणाचं घर आहे हे? शिवच आहे होय.
बरं बरं, या थोडं या.
अयो, कुणाचं घर आहे?
नाही, मी बाहेर आलो होतो, या.
शिव शिवच आहे. चिचू बी आहे तिथं.
जवळजवळ आले की फोन करा.
बरं, ते आपण जिथं राहतो तिथं करमत आहे तुला, तिथं करमत आहे? चिचू नाही होय. तिकडं वरडतात लांब कुठं तरी. चल, जायचं का आता मम्माकड? जायचं मम्माकड? कुत्रे बसत येत होय. एक लय मोठं कुत्रं बसत आहे मध्ये.
कुठं?
हॉलच्या तिकडं बसलेलं होतं पलीकडे.
ती लाल काय?
हा, लाल मोठे.
त्याला घातलं डबल आता.
हम्म.
हॉलमध्ये बसलो होतो.
हा, हॉलच्या तिथं मध्ये ते आपलं मधला स्पेस नाही का तिथं. आमच्या इकडं गाड्या लावल्या. कुठं? मी इकडून गेले तर इकडून निघलं. पायऱ्या दोन नाही का? इकडून पण आहे, इकडून पण आहे. बाय. कसं वाटलं घर नक्की नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. बाय.